काँग्रेस पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका काँग्रेस पक्षाचे माजी विरोधी पक्षनेते माननीय पैलवान संजय बापू मेंढे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय बापू मेंढे युवा मंच, पैलवान ग्रुप मिरज, युवा नेते बबलू भैया मेंढे मित्रमंडळ. तर तटकरेंचा एक लाख वीस हजार मतांनी पराभव होईल. लोकसभा निवडणूक जशी जवळ येऊ लागली आहे तसा सत्ताधारी महायुतीतील घटक पक्षातील विसंवाद समोर येऊ लागले आहेत. लोकसभेच्या जागा वाटपावरून तिन्ही पक्षात असलेले मतभेद समोर येण्यास सुरुवात झाली आहे. याचा प्रत्यय रायगड जिल्ह्यात येत आहे. रायगड लोकसभा मतदारसंघावर तिन्ही घटक पक्षांनी दावा सांगितला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जाणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. परंतु त्याआधी विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात ठाकरे गटाने रणशिंग फुंकलेला आहे. महाविकास आघाडीकडून रायगड लोकसभा मतदारसंघ हा ठाकरे गटाला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी ठाकरे गटाकडून अनंत गीते यांचं नाव चर्चेत आलं असून त्यांनी यासाठी तयारीही केलेली आहे. अलीकडेच ठाकरेंनी देखील रायगड लोकसभा मतदारसंघात जाहीर मेळावे घेतले. या मेळाव्यातून ठाकरेंनी सुनील तटकरे यांच्या विरोधात जोरदार हल्लाबोल केला, तर दुसऱ्या बाजूला अनंत गीते यांना रायगड लोकसभा मतदारसंघाबाबत मोठा दावा केला आहे. सुनील तटकरे यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी निवडणूक लढवावी असं खुल्लं आव्हान गीते यांनी दिले आहे. परंतु त्याआधी सुनील तटकरे यांनी निवडणूक लढवली तर त्यांचा एक लाख वीस हजार मतांनी पराभव होईल असा भाजपचा सर्वे सांगतो, असाही दावा त्यांनी केलेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.